त्याची बायको गेली ना, त्याच्यामुळे नाराज येतो. चहा सुद्धा पेत नाही, भाकर खात नाही तीन दिवसापासून. आला का अजय कुमार? राम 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 राम.
राम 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 राम.
एवढा काय उबगला रे?
काय झालं?
कपडे केव्हा घालशील?
कपडे तेच करतो आता.
बाई गेली त्याच्यामुळे बघला का?
नाही नाही, जाऊ द्या, बाई गेली.
अरे जीवाचा जीवलग मित्र, बऱ्याच दिवसापासून तुझी माझी भेट नाही.
जीवाचा गेलो मित्र, भेट नाही,
कुठं गेला तू या ठिकाणी? दिसत नाही आता गावावर.
दिसत नाही भाऊ, इथं राहत नाही, बाहेर गाव राहतो, बाहेर गाव.
हा, मग बाहेर गावाला गेला?
हा, बाहेर देश. शिक्षण करे शिक्षण, मग शिक्षण.
बाहेर देशामध्ये शिक्षण? बापरे, हा सायंटिस्ट झालेला का?
तू कोणता बी प्रश्न विचार, तुला लगेच सांगणार. सायंटिस्ट म्हणजे
वा वा, बाहेर देशामध्ये जाऊन हुशार झाला रे.
असं
म्हणजे कोणताही प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर देशील.
देशीन
बरोबर. ती काय आहे?
वरती आभाड
हा यायला बरोबर आहे रे, हुशार आहे रे.
ना.
वरती आभाळ आणि खाली काय?
हो, माणसं
हा माणसं आहे म्हणा.
मग जमीन.
आणि माणसांच्या खाली? यायला हुशार झाला रे मुलगा, सायंटिस्ट हा.
सायंटिस्ट.
वा वा.
ओ,
आणि जमिनीच्या खाली?
जमीनच्या खाली खडक,
हा वा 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 वा, जमिनीच्या खाली खडक. बरं, खडकाच्या खाली?
पाणी.
यायला लयच हुशार झाला रे. आणि पाण्याच्या खाली?
माझा बाप.
हा पाण्याच्या खाली तुझा बाप.
मग
आता याच्या पुढे तुला सांगताच येणार नाही.
येणार. अरे बोल.
पाण्याच्या खाली तुझा बाप आणि तुझ्या बापाच्या खाली
माझा बाप, तुझी आई.
त्या मायला का रे सायंटिस्ट झालो म्हणे. हा
तुला खरं वाटलं काही नाही रे?
मग
मग सर गेली थोडीफार.
जीवाचा जीवलग मित्र.
जीवाचा जीवला मित्र, दोन मित्र.
आपण जमलं दोन मित्र, आपला तिसरा मित्र कोण?
पप्पू चव्हाण दोडायचे घर का बायचा शिंदेला बोलून घेता.
हा बोलू आपण.
अहो शिंदे
बायरा शिंदे
आहे का घरात?
वावर का? राम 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 राम.
राम राम मित्रांनो, काय आठवण केली?
अरे जीवाचे जीवलग मित्र, बऱ्याच दिवसापासून तुमची माझी भेट नाही, पण आपला पप्पू चव्हाण आहे ना, त्याने लग्न केलं.
हा, अरे एवढं जीवाचं तुझं मित्र, त्याने लग्न केलं,
लग्न केलं, आपल्याला बोलावं सुद्धा नाही.
एक फोन सुद्धा नाही.
नाही ना हो, काही माणूस नाही का त्याच्या अंगी?
किती हलकट माणूस आहे. त्याच्या अंगी माणूस, त्याला आवाज द्या.
असं का? अरे पप्पू चव्हाण, हा कोण आहे ग? अरे मित्र आहे ना तुझे.
अरे राम राम अरे काय सकट काय चाललं बाबा?
राम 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 राम. एकदम आनंदात,
अरे शिंदे सुद्धा आले. काय चाललं शिंदे? अय, हा?
व्यवस्थित आहे, एकच नंबर, एकच नंबर, एकच नंबर, सुखी आनंद आहे.
सगळे व्यवस्थित आहे? पोरं सोरं, आई वडील सगळं आनंदी आनंद आहे. भाऊ तुझं काय चालू आहे? तुझं तर काय वांदा नाही भाऊ. आता तुझ्या बहिणीचे लपडे मिटले का?
ए कोणते लफडे?
आला राग.
मग
अरे तुझ्या बहिणीची आणि तुझ्या दाजीची भांडणं चालू होती.
हा माग माग बरोबर आहे.
मग तुझ्या बहिणीनं तुझ्या बहिणीच्या तुझ्या दाजीवर केस केली.
तर केस कोर्टात गेलती.
मग कोर्टातले का लपडे मिटले का म्हणलं?
कोर्टातले बोल ना मग.
अरे मग शॉर्टकट मारलं ना, कोर्टातले लपडे मिटले का असं का?
हा मिटले ना. हा
तुझं काय चालू आहे बाबा?
एकच नंबर.
एकदम
अरे तुमचं तर तुमचं काय वांदा नाही. तुझ्या आईला कोणी ठेवलं?
ए, यायला शुद्धीवर आहे का?
हं.
का दारू पिलेला आहे का रे? माझ्या आईला कोण ठेवला आता?
काय आला राग तुला?
आणि मग दोन.
अहो तुम्ही भाऊ किती? वडील कुणाकडे राहतो?
वडील भावाकडे राहतो ना.
हा, आई कुणाकडे राहते?
माझ्याकडे.
तुझ्या आईला कोणी ठेवलं?
अरे माझ्याकडे आई आहे खाण्यापिण्यासाठी असं म्हण.
असं आहे का?
हा हा एकदम आनंद.
व्यवस्थित. शिंदे, शिंदेला तर काय वांदा नाही बापा. शिंदे म्हणजे शिंदे माणूस आहे. पण मी काय म्हणतो, अं, तुझा बाप शाळेत जातो का?
राम राम. हा हे अरे माझा बाप काय शाळेत जातो का रे? आता वय राहिलं का रे?
मुलं किती तुम्हाला?
दोन.
रोडाच्या तिकडे काय?
शाळा, घर, रोड.
रोडाच्या इकडे काय? मध्ये काय? शाळेत त्यांना कोण घेऊन जातं पोरांना?
हा माझे वडील
मग तेच म्हणलं तुझा बाप शाळेत जातो का?
<laughs> मुलांना घेऊन जातो.
असं मला माहिती कधी जातो.
हुशार केव्हा?
अं,
अरे पण तू लग्न केलं, आम्हाला बोलवलं का?
लग्न?
मग
माझं लग्न झालं.
मग
हा मित्रांनो, तुमच्या संग आलो, मला आठवण पडली, माझं लग्न झालं. लग्न झालं, डायरेक्ट
मग
आम्हाला बोलवलं नाही.
डायरेक्ट पोरगी केली लग्नामध्ये, बाई संग
हा
काय केले?
लग्न केलं.
बाई सगळं
हा
लोक लोक जडाचं करतो मग
अरे तसं नाही रे, बाई म्हणजे लग्न झालेली बाई आणि मुलगी म्हणजे कुवारी. आता माझं पहिले लग्न झालं होतं, मला कोणी कुवारी देईन का, म्हणून मी बाई संग लग्न केलं.
असं आहे का? हा नाही केलं.
गोंधर्व केलं गोंधर्व
हा
भाऊ किती खर्च लागला?
हा अरे काय नाही हो, म्हणजे कमीत कमी पन्नास हजार पाचशे पंचावन्न रुपये,
बाबा बाबा
पन्नास हजार.
पाचशे पंचावन्न रुपये असं.
लगेच रोकडा घे भाऊ.
ए, ए, तुला का म्हशीचा दलाल दिसतो का मी? का रे?
रोकडा घे म्हणे.
बोलो जा दे वहिनीला बोलो.
चला आपल्या घरी चला, याला बी घेऊन घ्या सांगा.
बोलो ए बोलो, आपल्या बायकोला बोलो.
आप काय शाळेला ती काय गावांदी मधली का करे?
तुला राग आला का?
मग मग हा हा आपलं, आपली, आपलं, आपला.
राग येऊ नको तू. तू आम्हाला घर घेऊन गेला. घर कोणाचं? घर कोणाचं? बैलजोडी कोणाची? वा शेत कोणाचं? ऊस कोणाचा? बायको कोणाची?
हा तुपली तुपली तुपल्याकडं, मापली मापली मापल्याकडं. बायको मध्ये हिस्सा नाही. पहिले तुमचं लग्न झाले नाही भाऊ, तुम्ही साधी कसर नाही काढणार.
अरे पण हा कुठे गेला होता इतक्या दिवस?
तुझ्या आईला हा कुठं होता?
काय मित्र, काय चालू आहे तुझं? बरं आहे का? हा तुझ्या आहे ना आता करायचं सोड का?
काय?
काय
त्याची आई माग करायची भाऊ.
काय
पापड पापड गुडदाचे पापड करायचे.
अरे भांडणं करायची त्याची आई, भांडणं करणं सोडा का?
हा
चला माझ्या संग घरी चला, याला आपलं घर.
बापरे, लगेच लगेच आलं.
बसा. अरे बसा खाली.
बोलो वहिनीला बोलो.
व हा हा वरील बस, बस खाली बस. हा काका, या पोरांची आई.
तुझ्या आईचा तुझ्या कोणाची आई? आमची आई का
अरे माझ्या पोरांची आई.
तुझ्या? हा असं बोल.
हा घरात आहे का? तुझ्या आईला तुझ्या एका बाहेर रुबाबी भाऊ रुबाब, असं तशी बायको नाही केली.
भाऊ आपल्या घरात कोण घुसलं का?
हा तू कोणाचा पोटचा आहे? तू बाहेर जाय.
याला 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 काहीच भेटणार नाही इथं.
नाही नाही नाही, तू कोणाचा आहे?
याला आमंत्रण नाही, काही नाही.
तुझा आहे.
तिकडे जाय तू.
बिगर निवट्याचा आला.
यो कोणाचा पोटचा आम्हाला माहिती आहे.
हा ये तू बघ.
याचा बाप तीन चार आहे.
तुझ्या आईला.
तीन चार गल्लीमध्ये याचा बाप राहतो.
आ आ
हा एकच आहे. हा बरं आहे. बरं बायको चांगला बोल रे.
येवा तू बोल ना असं.
अगं मनीषा, ए बायको शांत बस का, वटका करायचं नाही जास्त.
शाळेला तुझ्या बायचं तुझ्या बाईचं नाव भारी आहे.
तुम्हाला चहा पाणी पाजू घालतो, इज्जतीत राहायचं.
नाही रे,
बायकोचा स्वभाव कडक आहे.
अरे बोलावर पहिले.
अरे येईल रे पाहू दे, म्हणजे तुला पाहिजे का चहा पाणी करायचंय?
अरे आम्हाला पाहू तर दे. तुझ्या बायकोला पाहिले का आम्ही? अरे
हा आली का काय?
बाई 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 बाई, इकडं आले बायको, तिकडं आले बायको, इकडं आले बायको, तिकडं आले बायको. ए बायकोच्या पोटच्या.
तुझ्या आईचा तुझ्या टाक! ए! तुझ्या आईचा तुझ्या इकडे इकडे हा, इकडे इकडे.
ए,
अरे तुझ्या आईला तुझ्या हा? ए, इकडे इकडे.
पुढे
अरे तुझ्या
अहो तुम्ही पुढे वाला, माझ्या मागं का बरं बोलताय?
तू मारू राहिला ना मला.
आईचा तुझ्या ए
आता माझ्या मागं का बरं लपताय? पुढे वाला तुम्ही.
या मोठ्यांचं राहिलं, ये येडे येडे.
तुझ्या आईचा तुझ्या बाईच्या मागून काय बोलतो? पुढून दे.
ए जो बायको मागून बोलतो तो ओरिजिनल मर्द राहतो, तुझ्या सारखा राहतो.
हा ना, मग पुढून बोलतो तो. हा
आणि याच्यासारखा हा
ही जडा हा
ए तुझे तुझं झोपडं मोड आणि माझ्या बाई निघ चल.
का का म्हणून का म्हणून
काहून म्हणजे आज तुझी बायको बायकोचा पोटचा बोलली, सकाळी उठल्याची बहीण मला बोला ना.
हा हा ए डेंजर.
आई, काय करू राहिलंय? अरे त्याच्या गटोळं सांभाळावं.
ए
तो म्हणला बायकोचा पोरत म्हणला, आम्ही का बायकोच्या पोरत दिसत का तुला?
तू ये काय हा शर्ट शर्ट काढ, शर्ट नको रे, यायला काय काढ आणि ये घालून नाही पाहिजे वय तिकडं.
ए, ए,
ए मी बायकोचा पोटचा आहे, मी मान्य केलं.
हा हा
तुम्ही का भुई म्हैसचे पोटचे आहे का?
ए, कोण समाई नको बोलू.
ए!
तोंड सांभाळून बोल.
आम्ही आमच्या आईच्या पोटचे.
म्हणजे तुम्ही तुमच्या आईचे, अरे मग तुमची आई बी कोणाची कोणाची बायको असेल ना?
पोटशी कशाला कोणाची होईल?
मग
आमच्या आई आमच्या बापाची बायको बायको आम्ही
तुमची आई तुमच्या बापाची आणि बायकोचे पोटची. तुझ्या आईला तुझ्या काय म्हणली तुम्हाला?
काय झालं?
मला काय म्हणली तू?
काय बोललं गेलं माझ्याकडनं?
बायकोचा पोटचा आहे का मी? तुझ्या आईला तुझ्या
आ, आ, काय गं? आ, ओ, आ, आय गं, मेले गं, लय मारलं, मारलंय मला. कुणीतरी दाराव, कुणीतरी वाचवा बाय गं, कुणीतरी वाचवा ना, वाचवा ना कुणीतरी.
ए शांत बस ग.
ओ बापरे, खरे
शाळेला पोलीस धरून घेऊन जातील ना मला, टाकतील ना माझ्यावर दुसरीच केस. शांत बस, मारणार नाही जोडा नाही एवढी हे करू राहिली.
वहिनी काय अवकाळ्या करत होती एवढी?
हा तिची अवकाळ्या मला माहिती. तू काय म्हणली मला? बायकोचा पोटचा, बायकोचा पोटचा आहे का मी?
लवकर लवकर जाऊ दे.
तुझ्या ए शांत बस. आमच्या घरात बोलायचं नाही, तोंड घालायचं नाही, शांत बस. तू काय म्हणली? तू बायकोचा पोटचा आहे का मी?
बोललं गेलं ना.
मी बायकोचा पोटचा आहे का? खाली बस, खाली बस.
मी
तुझ्या आईच्या गोधडीत पाय घातला तुझ्या. खाली बस. ती गोधडी फाटली तरी चालेल मला, खाली बस.
वहिनीच गाऊन जाईन रे.
काय खाली बस. मारू का? खाली खाली बस. मग बोलायच्या टायमाला तुला समजत नाही का? वजन म्हणजे तुला काय असं काय मी काय आलतू फालतू वाटलो का रे? हा, रुबाब पाहिजे बायकोवर.
वा वा बसले वा वा.
बायकोला बस म्हणला बसली पाहिजे, उठ म्हणला उठली पाहिजे. साली एक बायकोची जात कांद्याची पात मारली लात बसली चूल फुकत फाक फुक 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 फाक फुक फुक फुक. आणि मला बायकोचं पोटचं म्हणते.
आ
बायकोचं पोटचं आहे का मी? खाली बस तू. खाली बस. हा खाली बस. बस म्हणली बसायला पाहिजे. चल खाली बस. कसं आहे बायको रुबाब? ए बस रे खाली. काय लाव? ए मांडी मोड. तुझ्या आईच्या मांडीत घाल. मांडी मोड, मांडी मोड. माझं साडू म्हणे मांडी मोडा लावू म्हणे.
बस का? पडला का तुम्हाला आराम?
हा आता बस, उठ आता, उठ उठ म्हणलं.
तुम्हाला आराम पडला का आता? लगेच उठत नाही ना.
का उठत नाही? बळजबरी उठव त्याला.
कंबर.
हा तरी उठ मग, उठ. हा असं रुबाब पाहिजे. उठा रे, उठ रे, चले. बायकोला बस म्हणता, खाली बस. चल खाली बस, खाली बस. हा खाली बस.
बस तिला भाड खाऊ.
अरे हो, भाड खाऊ. हा
बाळकवणे म्हणले तुम्ही तुम्हाला चांदवडला जायचंय ना, भाड्याला पैसे घेऊन जा म्हणे.
हा विचार बघ.
नाही थांबा. ऐ इकडे बायको शांत बस. ऐ याला ओळखलं का?
काही कोणी
माझ्या रानचे पोर आहे ना. अरे एका रांगेत नव्हतो का आपण? हा ये माझे मित्र आहे.
बायको तुम्ही कुत्रा आणले?
कुत्रे कुत्रे नाही, तुमचे मित्र गेलेत ना, कुत्र बांधून ठेवा त्याला सांगून घेईन म्हणे.
ही बाई कोण आहे पण?
हा माझी आई आहे ना.
ही बाई कोण आहे?
ए?
यायला काय माणूस आहे का?
हा असं आहे का?
माझी बायको आहे. हा बायको आहे, बायको.
आणि हिचा नवरा कोण आहे?
माझा नवरा का काल वारला.
हा
परवाच्या दिवशी ते दहावी आणि त्या ठिकाणी तुम्हाला बोलवलंय माझ्या बापाचं लोसण खायसाठी.
दहावं आहे जेवणासाठी. बाय
काय बोलतो रे? काय बोलायची अक्कल आहे का तुला?
पहिले बाई चांगली होती, साडी नेसत होती.
हम्म मग आता ही काय पेपर लावून फिरते?
काय
तुझी बायको आहे का?
आ माझी बायको आहे.
किती पैसे लागले लग्नाला?
लग्नाला तर लागले, पण आता कसं आहे माहिती आहे का, ही माझी बायको आहे, लग्नाला भरपूर पैसे लागले. मी सांगितलं ना शिंदेला. का मग तुझा काही विचार होता?
काय नाही.
काय नाही काय काही वरून काही देत नव्हतं तुम्हाला?
वरून काय देतो का?
किती पैसे देतो?
किती पैसे देतो?
किती घेशील? वय माग किती पैसे देऊ म्हणे, मला विचारू राहिला तो.
तेच ना मग.
म्हणजे मी वरून तो मला पाच पन्नास हजार दिन हिला घेऊन जाईल आणि तिच्या गोधडीत झोपण करे.
या एवढस बसच आहे अजून.
हा ए हा हा भाऊ
पप्पू जाऊ दे, हे तुझी बायको आहे, पहिली बायको रे. ए!
मग वारली रे, मेली ती.
वारली? ओ पुरी.
नाही अर्धे फ्रीज मध्ये ठेवायला घेऊन येतो का तिला?
अरे पुरी बा दाबली का जाळली?
तसं नाही रे, पुरी मेली, पुरी मेली.
मग पुरी मेली. काय स्वभाव होता भाऊ पहिल्या बायकोचा. अ, ए, ए, असं काय करतो?
रडत होतो रे.
असं लढता का भाऊ?
हा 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 कशाला स्वभाव लय भारी होता, दुसरी बायको केली.
कोबी असून घरी नाही म्हणायची नाही. जेवणा खावना ना अहो चायला
अरे याला घे, तो सगळे आठवून टाकल तिला. अरे दूध प्यायची तुला एवढी सवय, दूध प्यायची सवय तुला. अरे येडा दूध काय पितो? ऊसाचा रस देऊ का तुला? येतो का नाही? इकडे उभा राहील. ऐ मित्र आले ते माझ्यावर, त्यांना चहा ठेव.
मग काय करू? हा काय तोंडावर कोण सांगू राहिले? चहा ठेव. चहाला घरात साखर नाहीये, साखर नाहीये.
साखर नाही तुझ्या आईला तुझ्या मागच्या महिन्यामध्ये तुला छटाकभर भरली, संपली का?
हो.
केस थोडा होईल, तू पहिले सांभाळा, केस थोडा होईल. होय लवकर चहा ठेव.
अहो साखर नाही चहाला, नाहीये.
साखर नाही घरात जाय आणि गोवाची चहा ठेव. होय हा गोवाची नाही रे, गुळाची गुळाची.
गुळाची चहा.
ऐ होय लवकर ठेव गुळाची चहा.
काय? बरं ठीक आहे, चहाला झाला गुळ.
हा
आता चहाला चहापत्ती नाहीये.
चहा पत्ती नाही. अरे तू सगळं संपवलं का काय?
संपून जाते घरामध्ये.
माझी इज्जत घालून राहिली का?
अहो तुम्ही कामात धंद्याला जाते का? पैसे देत नाही घरामध्ये राशन भरण्यासाठी. कुठून येईल राशन?
अरे तू हळू हळू बोल हळू. अरे आमच्या घराचा मॅटर काय काय लिंबू काढू राहिला? एकच आहे का, दुसरा नाही का? हा यायला एकच घेऊन फिरू राहिला. मी काय म्हणतो, अच्छा पत्ती नाही ना, घरात जाय मागच्या दारी दोन चार सुट्ट्या उपटून टाकून दे.
काही नाहीये.
वय अरे मागच्या दारी नंदायला आले, त्याच्यात गवतीची आहे, दोन चार सुट्ट्या उपटून टाकून दे म्हणला.
गवती चहा, गवती चहाला काय पाहणं मग मोकळा आहे का नाही?
सर्दी खोकला झटपट मोकला.
वहिनीला म्हणा अख्खा नंदराच्या नंतर उपरून टाक आणि बुडाची माती झटकून टाक म्हणा, चहा फुटून जाईल.
हा हा नाही तर चहा फुटून जाईल. ये ठेव.
बरं झालं चहाला चहापत्ती.
हा
आता चहाला दूध,
पैसे बोल रे.
चायला तुम्ही तिकडेच का म्हणून आता घालून राहिले? तुम्हाला एवढं काय तुम्ही बेते चोर किशाला? दूध नाही ना चायला, याच्यामुळे झालं ते इकडे.
चहाला दूध नाही ना.
बाई मी काय म्हणतो, घरात जाय दरवाजा लाव आणि जेवढं निघन तेवढं दोन चार हजार निपडून टाकून दे बाई.
काय? हा
चहा पाजतो का रे आम्हाला?
नाही ना, तसं नाही. अहो कसं आहे माहिती आहे का, माझ्याकडे वीस बकऱ्या होत्या आणि बाहेर बांधायचो मी त्यांना, पण लांडगे आणि बिबट्या यांना सगळे खाऊन घेतले.
हो.
एकच सुरती बकरी उरेल होती, मग तिला घरामध्ये बांधली होती, तिच्या दोन चार दारांनी पळून टाकून दे म्हणलं.
ओ बापरे, बकरी.
हा आता घरात बोकडे आले म्हणलं तर बकरी, तुम्ही बोकड्यापेक्षा कमी का घोराट वास मारू राहिले तुम्ही.
बर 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 बर. हा.
ऐ ठेवा. काय रे बेटा,
वहिनीचं बघू ना, चांगलं आहे का रे?
वहिनीचं बघून चांगलं आहे का? का म्हणून तुला त्या बघून मध्ये तोंड घालायचंय का?
मला बिन चहा करायला जायचंय.
काय
चहा घ्या, चहा द्यायला मला पण यायचं म्हणे.
चहा द्यायला बघ.
हा, म्हणजे मी बनवणार ते आणून देणार, माझ्यासोबत येत आहे ते.
हा हा तिच्या
चला लेकरू आहे, जाऊ द्या, चला
अय अय इकडे बाई, कोण आहे तो?
लेकरू आहे ना हो.
लेकरू आहे.
लहान आहे, जाऊ द्या, चला.
शांत बस. जेव्हा त्यानं शर्ट काढ होता ना त्याचा गटुडा पाहिलं का तू? लेकरू म्हणून राहिली का? जरा बाजूला वय. ऐ याला आणलं नाही. तू कोणाचा पोटचा आहे रे?
ओय! आमचा पोरग आहे.
म्हणजे गावांतीच आहे का?
ओ याला ओळखलं नाही तुम्ही?
नाही ना.
अहो रामागतचा पोरगा आहे ना तो,
होय का?
घेऊन ना तो रामागतचा पोरगा,
ह्यो राणा गाचक्याचा पोरगा खडू खुपशा यायला एवढं मोठं झाले तुझ्या आईच्या गली नाही रे, याच्या आईच्या गलीत आम्ही जायचो, चहाची चाय पाणी करायची.
एवढं मोठं झालंय. ए बरं मी काय म्हणते, मी चहा ठेवलाय, चहा ठेवलाय गॅसवर, चहा ठेवला, गॅसच्या खाली लाकडं लावली.
ठेव लवकर चाय. हा आ हा गॅसच्या खाली.
लाकडं.
हा म्हणजे काय झालं, जाळी ना ती चुल्यावरती ठेवली, बोगणं बसत नव्हतं ना म्हणून गॅसवरती जाळी ठेवली.
हम्म बरं बरं बरं
मी पाणी आणते, तुम्हाला पाहुण्याला चहा पाजा.
हम्म चालेल चालेल.
आपल्या नळावर जा पाण्याला.
अहो गेली होती तुमच्या नळावर, तुमच्या बायकोली खडूस आहे, तुमच्या नळावर पाणी भरू देत नाही ती मला.
काय झालं?
नड नड जाऊ द्या मग, आपल्या हापशावर जा.
अहो तुमच्या हापशावर पण गेले होते, तुमच्या बायकोने काय केलं, त्या हापशाचा दांडा काढला आणि घरात ठेवून दिला.
काय?
अहो यांच्या हापशावर पण गेले होते, यांच्या बायकोने तो हापशाचा दांडा काढला आणि घरात ठेवून दिला.
आणि तू काय म्हणून राहिला? आमचा जार घेतो का? काय
आमचा जार घेतो का?
काय
आमचा जार घेतो का म्हणे?
तुमचा जार दाखवा, तुमचा जार कुठे?
अरे तू एक म्हशीचा जार आहे आणि तू कोणता जार देऊ राहिला आम्हाला? तुझ्या पाणीमध्ये तरी थंड आहे का पाणी? करे इकडे बाजूला ठेव लवकर चहा.
बरं मी पाणी आणत्या.
हा अय
बरोबर आहे ना. हो अहो विषय काय आहे? मी काय म्हणते, ओ पापी धोत्रा
तू किती गुलाब मोगरा आहे मला माहिती.
इकडे पुढे या. आम्हाला दिवस गेलेले आहेत दोन तीन महिन्याचे, मग हांडा उचलले जर जाईन ना, मग येऊ द्या ना त्यांना कोणाला तरी माझ्यासोबत.
हा हा
चला
इकडे तुला दिवस गेले ना तिकडेच जम तुझ्या आपला
गेले वारी म्हण रे.
गेले वारी बोल रे. अरे जा तिकडे दिवस माझ्या बायकोला दिवस आहे. तू जा त्यांच्या मागं नको लागू. अंडा कोणता अंडा? तू इकडे बाहेर आहे. तुम्ही जा नाही चहा पाणी तुम्ही.
ए!
चहाला तुम्हाला चहा पाजू राहिलो, माझी आई घालू राहिलो का मी?
चायला घरी आणून इज्जत येतो का आमची का रे?
आणि मग वहिनी संग जाऊ राहिला बाबूला, राहू दे ना इथं. चहा आणतो इथं, थांबा.
चायला सगळं आपल्याला मारतोय तू.
आयला त्याच्या घरी येऊन आपली इज्जत घेतो.
हा हा
वहिनी संग
खिडकी बंद करू दे मला.
खिडकी बंद करून घे का बरं?
चायला काय पापी होत रे आई वडील.
इथं थांब बरं, तिकडे मागे येऊ नको.
आयला नेहमी बायकोला पापच लावतो.
चायला बेकार दिसला तो आपल्याला.
जीवाचा जीवलग मित्र आहे पण लय हल.
नाही लग्न झालं तसंच राहतं.
हा बरोबर आहे.
लग्न झालं म्हणजे मित्र काय आई बाबा हा ते स्वतः भाऊ भाऊ विसरून जाते तर आपण मित्र आहे.
नवीन नवीन लग्न झालं ना त्याचं आता. बरोबर आहे. आणली का पण चहा त्याने?
आता चहा काय माहिती आणतो का नाही आणतो काय माहिती, त्यालाच माहिती. चहाला बेपार बेकार दिसला तो.
यायला त्याच्या घरात दूध नव्हतं, मग नंतर साखर नव्हती, आता चहा पत्ती नाही, मग चहा कधी येईल?
काय माहिती आता येते की नाही येते चहाला. हो तो अरे सकट ओ आला रे आला रे आला.
हा
चायला पायरी पायरी पायरी. ओ
वा वा वा,
धर बेटा, बरं झालं तू माग आला नाही,
ओ
खरंच चहा बनवली.
आता तुला चहाच्या बघून लटकवलं असतं.
एक नंबर आहे सकट.
हे बघा, गरीब परिस्थिती आहे, चाळणी नाही होती,
दुधाची चहा आहे पण
नाही बकरीच्या दुधाची चाड एक नंबर आहे.
आ, म्हणजे ना गाळणी नाही होती चहा गाळाची.
गाळणी नाही होती,
फडक्याना गाळणी भाऊ माफ करून द्या मला.
फडक्याने गाळली.
म्हणजे कसे, अरे आपण पहिले जुने लोक तसंच करायचे.
गरीब परिस्थिती.
गरीब परिस्थिती, बायको आली ना तिला बोलतो आहे माझ्या घरात, पण मला सापडत नव्हती.
बरोबर आहे रे.
धरावा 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 हंडा धरावा धरावा
अंडा मी अंडा धरतो दोन मिनिटं मला.
थांब रे थांब.
धरावा धरावा.
यो कोणता अंडा धरला होता भाऊ याचा?
एवढं का बरं वाकले तुम्ही कमरातून?
हा अरे मी म्हटलं वहिनीकडे ठेवातो का नाही ठेवातो.
हा पोटामुळे मला वागता आलं नाही ना म्हणून.
असं का?
आता वहिनी
म्हणजे त्यानं हंडा बी धरला आणि पोट बी धरलं. वा
वहिनीच्या हाताला काय हे आहे, सवाद.
चव. ए ते चहा गाळाची गाळणी कुठे ठेवली होती?
काय रॅकवर होती म्हणजे रॅकवर तुम्हाला गाडी सापडली नाही?
मला तर दिसली नाही. नाही झाला पेला या फडक्यानं, या फडक्यानं मोरीवर कोशल होता.
पाहुण्यांचा चहा झाला मग कशाने चहा गाळला तुम्ही? कशाने गाळला? या फडक्याने. हे मोरीवर फडकं खोचलेलं होतं आणि फडकं खो खोलून तुम्ही आणलं तिथून काढून आणि यांनी चहा पाडला, यांनी चहा गाळून पाहुणे चहा पिले.
हा हा पिलेले बाय ना.
काय येडं माणूस आहे हो बाई तुम्ही.
काय झालं?
अहो कवा तुम्हाला अक्कल यायची? अहो हे मोरीवर खोचलेलं फडकं माझ्या कामाचं होतं ना.
झालं काय?
यायला मग त्याच्यामुळे चहा अशी इसडी इसडी लागली बरं का.
दोन चार कप ठेवलेले ते तो का.
यायला गाळणी सापडली, फडक्याने गाळून टाकली.
ते तेच बोललो म्हणते चहा अशी कशी आंबट आंबट वाणी वास येतोय म्हटलं असा.
चला ऐ तमाशा चालू आहे.
तमाशा कोणता?
रवीभाऊ धुळेकर लोकनाट्य तमाशा मंडळ, तिथं जाऊन रंगबाजी ऐकू.
बरोबर चालेल.
ऐ तू येऊ नको रे, तिथं पंचायत मार पडतो साला, येऊ सापडतो जाईन मरून बिरून.
नाही रे त्याला आपल्या संग ठेवू आपण.
चल या मग.
आता ऐकूया मित्रांनो रंग भाजी.